नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून महाराष्ट्रातील बेंदूर सणानिमित्त शिवाजी चौक मित्रमंडळ गडहिंग्लज यांच्यामार्फत सदृढ बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. एकूण या स्पर्धेमध्ये चौतीस बैलजोड्या आल्या होत्या. त्यापैकी सर्व दणकट आणि भरघोस असल्यामुळे सगळ्यांचे लक्ष वेधलेले होते. स्पर्धेचे हे चोवीसावे वर्ष होते. पावसाच्या सरीत बैलजोड्या मिरवणुकीने सहभागी होण्यासाठी येत होत्या. गुलालाची उधळण, बेंजूचा दणदणाट यामुळे या स्पर्धेला चांगलाच रंग भरला होता. अरविंद पाटील यांची बैलजोडी महिला घेऊन आल्या होत्या. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंग घाटगे, जिल्हा बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांनी यावेळी भेट दिली. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: बिनदातीमध्ये धनाजी जाधव नूल, सुदर्शन वसकोटी गडहिंग्लज, शंकर धुळांनावर बसर्गे, रवींद्र बनगे गडहिंग्लज. दोन दाती गटामध्ये शिवाजी शिंदे, वैभव पाटील, अतुल पाटील, अमोल पाटील सर्व गडहिंग्लज. चार ते सहा दाती गट साई वैभव पाटील गडहिंग्लज, महेश माने आत्याळ, सुदर्शन वसकोटी गडहिंग्लज, अर्जुन जावळे गडहिंग्लज. तर बैलजोडी गटामध्ये संजय पाटील, काशीनाथ बेळगुंदी, शिवराज कंकणवाडी गडहिंग्लज, शंकर रुद्रापुरे हिटणी, शिवाजी चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब भैसकर, भाऊसाहेब पाटील, प्रकाश तेलवलेकर, शिवाजी रेडेकर, मोहन भैसकर, रमेश पाटील यांनी या कामी परिश्रम घेतले.
प्रत्येक गटातील विजेता प्रत्येकाला वीस हजार, पंधरा हजार, दहा हजार आणि पाच हजार रुपये तसेच ढाल देण्यात आली. चॅम्पियन बैल जोडी पाच हजार रुपये व मानाची गदा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जंगी मिरवणूक काढण्यात आली. सांगाव तालुका कागल हनुमंत यांच्या हलगी वादनाने या स्पर्धेला चांगलीच रंगत आली. ही स्पर्धा पाहण्यासाठी गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल व सीमाभागा निपाणी, चिक्कोडी, हुक्केरी, संकेश्वर व ग्रामीण भागातील हौशी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. नियमित पहा D B C live news. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.